जे आपलं आहे ते भूतकाळात दुसऱ्या कोणाचे होते, भविष्यात ते आणखी कोणाचे तरी होणार आहे. बदल हा सृष्टीचा नियम आहे आणि तो होत राहणारच. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तीळ जाळिले तांदूळ, कामक्रोधे तैसे चिखल. संत तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये हे सोप्या भाषेत असं अभंग लिहून ठेवलं आहे. हे विचारांची संपत्ती आहे. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ती आपल्या नक्कीच उपयोगी पडणार आहे. जीवन कसं जगावं आणि देवापर्यंत कसं पोहोचावं हे संत तुकाराम महाराजांनी आपल्या गाथेत लिहून ठेवलं आहे. जीवन जगताना आणि देवापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला कर्मकांड करण्याची गरज नाही, तर आपला राग आणि चिंता हा माणसाचा शत्रू आहे आणि त्याच्यावर नियंत्रण ठेवणे खूप महत्त्वाचं आहे. जीवनात यशस्वी होण्यासाठी रागावर नियंत्रण ठेवले पाहिजे. राग हा प्रगतीमधला अडथळा आहे. रागामुळे एकाग्रता निघून जाते. जीवन जगण्यासाठी रागावर नियंत्रण ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. जीवन जगताना काय चांगले आणि काय वाईट हे सांगण्याचा निसर्ग आपल्याला प्रयत्न करत असतो. त्यामुळं निसर्गाचं नक्कीच ऐकण्याचा आपण प्रयत्न करावा. त्यासाठी जगद्गुरू संत तुकाराम महाराज एक कथा सांगतात. जीवन जगताना ही गोष्ट तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल, त्यामुळं ही कथा शेवटपर्यंत नक्कीच पहा. होम हवन करताना आपण तीळ तांदूळ टाकतो, परंतु आपण त्यावेळी आपला राग तिथं टाकतो का? तर नाही ना. जर आपण राग होमात टाकला तर जीवन नक्कीच तुमचं यशस्वी होईल. महा आता एक कथा आहे, ते ऐका. महापराक्रमी राजा जंगलात त्यांच्या सैन्यासह शिकारीसाठी जातो. शिकार करता करता राजाची आणि सैन्याची ताटातूट होते. ते वाट चुकतात. वाट चुकल्यामुळं राजा इतरत्र जंगलात तो भटकत असतो. उन्हाळ्याचे दिवस असतात. भटकत भटकत राजा एका झाडाखाली येऊन थांबतो. ते झाड थोडं जरा मोठंच असतं. सावली असल्यामुळं राजा सावलीसाठी त्या झाडाखाली थांबतो. थांबल्यानंतर राजाला प्रचंड अशी तहान लागलेली असते. परंतु काय होतं, अचानक राजाच्या डोक्यावर एक पाण्याचा थेंब पडतो. एक एक थेंब त्या झाडाच्या झाडाच्या पानातून पडत असतो. त्यामुळं राजाला वाटतं इथं नक्कीच पाण्याचा साठा आहे, म्हणून राजा त्या झाडाचं एक पान काढतो आणि त्याचं द्रोण बनवतो आणि जिथं थेंब थेंब पाणी पडतो ना तिथं ते द्रोण तो ठेवतो. थोड्या वेळाने द्रोण पाण्याने भरतं. थेंबे थेंबे तळे साचे, त्याप्रमाणे द्रोण पाण्याने भरतो आणि तो राजा तो द्रोणातलं पाणी पिणार, तोच एक पोपट तिथं येतो आणि द्रोण खाली पाडतो. त्यामुळं द्रोणातलं पाणी राजाला पिता येत नाही. त्यामुळं राजाला त्या पोपटाचा राग येतो, पण काय करणार. परंतु राजा परत एक द्रोण बनवतो आणि त्या पाण्याखाली ठेवतो. नंतर पाणी भरतं, राजा पिणार, त्यावेळेस द्रोण नंतर तो पोपट पाडतो. त्यावेळी राजाला प्रचंड राग येतो. तो म्हणतो, मी आता द्रोण बनवतो, पाण्या त्या पाण्याच्या थेंबाखाली ठेवतो, परंतु आता जर पोपट आला तर मी त्याला नक्कीच मारणार. आणि तो आसूड घेऊन तिथं बसतो. आता राजाचं द्रोण पाण्याने भरतं. आता राजा पाणी पिणार, तोच पोपट तिथं येतो आणि तो द्रोण खाली पाडतो. परंतु यावेळीस राजा त्या पोपटाला आसुडाने मारतो. त्यामुळं पोपट जमिनीवर मृत्युमुखी पडतो आणि त्याचा तिथंच त्याचा अंत होतो. परंतु राजाच्या मनात असा आता प्रश्न पडतो की ह्या झाडावर पाणी कुठून आलं आहे? तीन वेळेस आपण पाणी पिण्याचा प्रयत्न करतो, परंतु हे झाड आहे, ह्या झाडावर काय आहे असं जिथं थेंब थेंब पाणी पडतो? हा राजाच्या मनात विचार येतो. त्यामुळं तो राजा त्या झाडावर चढतो आणि झाडावर चढल्यावर बघतो तर काय, त्याला खूप आश्चर्य वाटतं आणि तो घाबरून जातो. कारण जिथून पाण्याचा थेंब पडत होता ना, तिथं एक महाभयंकर अजगर बसला होता आणि ते पाणी म्हणजेच अजगराच्या तोंडातून पडणारी ती लाळ, आणि ती लाळ म्हणजेच काय तर ते विष. हे विष त्या पोपटाने पाहिलं होतं झाडावर, म्हणून त्याने त्या राजाला वाचवण्याचा प्रयत्न त्या पोपटाने केला आणि स्वतःचा बळी त्यात गेला. राजाला खूप वाईट वाटलं, कारण त्याला वाटलं आपण जर आपल्या रागावर नियंत्रण ठेवलं असतं तर हा पोपट आज जिवंत होता. म्हणून त्या राजाला पण खूप वाईट वाटलं. आपलं पण तसंच आहे, आपण पण रागावर आपल्याला नियंत्रण न ठेवल्यामुळे आपल्या हातून काही गोष्टी या घडत असतात. जीवन जगताना काही गोष्टी चांगल्या आणि काही गोष्टी हे वाढ वाईट ह्या घडत असतात, परंतु निसर्ग ते थांबण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु आपल्याला ती गोष्ट कळत नाही, त्यामुळेच वाईट गोष्टी आपल्या हातून हे घडतात. प्रत्येक गोष्ट घडते ही चांगल्यासाठीच घडते, हा निसर्गाचा नियम आहे. हे तुम्हाला पण खूप जणांनी सांगितलं असेल की जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं, हाच निसर्गाचा नियम आहे. म्हणून तुम्ही आपण त्यांच्याकडं लक्ष दिलं पाहिजे. संत तुकाराम महाराज म्हणतात, रागावर नियंत्रण ठेवा. जीवन जगताना रागावर नियंत्रण ठेवलं तर तो माणूस जीवनात नक्कीच यशस्वी होतो. जीवनात तुम्ही चिंता करू नका, कारण चिंतामधला टिंब जर काढला ना तर ती चिता होते, म्हणून चिंता करण्याचं सोडून द्या. जीवन जगताना संतांचे विचार ऐका, त्यांचे विचार आठवा आणि त्यानुसार तुम्ही जीवन जगण्याचा प्रयत्न करा. आणि संतांचे विचार आपल्या मुलांनाही सांगा. जीवन जगताना त्यांचे विचार तुमच्या मुलासाठी नक्कीच फायद्याचे ठरू शकतात. त्यामुळं जीवन जगताना रागावर नियंत्रण ठेवा आणि शांत राहण्याचा प्रयत्न करा, कारण शांत राहणं खूप महत्त्वाचं आहे. जगात येताना तुम्ही काय घेऊन आला जे हरवलं आहे? जगात येताना तुम्ही काय घेऊन आला जे हरवलं आहे? तुम्ही काय निर्माण केलं ते नष्ट झालं आहे, कारण हे सर्व काही देवाचं आहे. त्यामुळं जीवनात तुम्ही रागावर नियंत्रण ठेवा, शांत राहा. बघा तुम्ही एक ना एक दिवस यशाच्या शिखरावर नक्कीच पोहोचताल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.